तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील हिवरखेड शहरातील माळीपुरा येथील निवासी कांताबाई अजाबराव बाबरे यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या अस्थी सावटण्याचा विधीत माळीपुरा येथील छत्रपती मंडळाच्या सदस्यांनी स्मशानभूमीची स्वच्छता करून कांताताई बाबरे यांना आगळ्या वेगळ्या पद्धतीने श्रद्धांजली वाहिली. फतेपूर स्मशानभूमी येथे छत्रपती मंडळाच्या सर्व सदस्यांनी हातात झाडू व खराटे घेऊन संपूर्ण परिसर स्वच्छ झाडून काढला व कचऱ्याची विल्हेवाट लावली. एवढेच नव्हे तर स्मशानभूमी परिसरात पाठीवर फवारणी पंप घेऊन स्वखर्चाने तणनाशक फवारणी केली. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने तेथे सगळीकडे तण वाढलेले आहे. या स्वच्छता अभियानामुळे स्मशानभूमीचा संपूर्ण परिसर लख्ख दिसत होता. तणनाशक फवारणीमुळे तेथील गवताचा बंदोबस्त झाला. तिथे सगळीकडे झाडाची पाने, फांद्या, कचरा पसरलेला होता. छत्रपती मंडळाच्या स्वच्छतेमुळे आता हा संपूर्ण परिसर प्रसन्न दिसत आहे. एकीकडे तथाकथित सुशिक्षित सगळीकडे अस्वच्छता करताना दिसतात, तर दुसरीकडे बहुतांश शेतमजूर असलेल्या छत्रपती मंडळाच्या सदस्यांनी स्वच्छता अभियान राबवून सुशिक्षितांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. या स्वच्छता अभियानात अशोक मस्के, संजय मानके, अनिल मस्के, गजानन ठाकरे, युवराज ठाकरे, नरेश मस्के, शंकर चौधरी, गोपाल चाफे, महेंद्र ठाकरे, करण चौधरी, जगदेव मस्के, नितीन ठाकरे, स्वप्नील मस्के, अर्जुन शुद्रे, शुभम म्हसाळ, रवी मस्के, आदित्य गुईफोडे, त्याचबरोबर नागेश ठाकरे, अनिल मस्के, विजय रहाटे इत्यादी छत्रपती मंडळाच्या सदस्यांनी सहभाग घेतला. छत्रपती मंडळाच्या या अभियानाचे संत तुकाराम महाराज प्रबोधन समितीने कौतुक केलं असून सर्वांनी या मंडळाचे अनुकरण करावे असे आवाहन देखील या निमित्ताने केले आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.